नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिक्षिकेवर जडलं प्रेम आन गमावून बसला जीव. प्रेमात त्रास देणाऱ्या प्रियकराची शिक्षिकेनं 2 लाखात सुपारी दिली आणि मध्यरात्री घराबाहेर बोलवून याच शिक्षिकेने दोन विद्यार्थ्यांना सोबत घेऊन चाकूने सपासप वार करून त्याला रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. पण मृत प्रियकराने या आधीच खिशामध्ये चिठ्ठी लिहून ठेवल्याने या शिक्षिकेचं भांड फुटलंय. नाशिकच्या पंचवटीमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मध्यरात्रीच्या सुमारास एका निवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या मुलाची निर्घृण हत्या झाली आहे. ही घटना 20 तारखेच्या मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून मृत तरुणाचं नाव गगन कोकाटे असल्याचं समोर आलंय. गगनच्या खिशातून मिळालेल्या चिठ्ठीवरून पोलिसांनी तपास सुरू केला असता या प्रकरणी नाशिकमधल्या एका शाळेतील शिक्षिकेला ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसी खाक्या दाखवताच या शिक्षिकेने आपण सुपारी देऊन गगनची हत्या केल्याचं कबूल केलंय. धक्कादायक बाब म्हणजे गगनची हत्या करण्यासाठी तिने आपल्याच विद्यार्थ्यांना 2 लाख रुपयाची सुपारी दिल्याचं उघड झालंय. अनैतिक संबंधातून झालेल्या वादात ही हत्या घडवून आणण्यात आली आहे. पाहूयात नेमकी घटना काय आहे. आरोपी महिला शिक्षकाचं नाव भावना कदम असून नाशिकमधल्या एका शाळेत ती भूगोल हा विषय शिकवते. म्हसरूळच्या मेरी कंपाऊंडमध्ये राहणाऱ्या 25 वर्षाच्या गगन कोकाटेची त्याची ओळख झाली आणि दोघांमध्ये प्रेम प्रकरण सुरू झालं. आरोपी भावना कदम ही घरी ट्युशनही घेते. यासाठी गगन तिला विद्यार्थी मिळवून देण्यास मदत करायचा. 3 वर्षे भावना आणि गगनचं प्रेम प्रकरण सुरू होतं, पण गेल्या काही दिवसापासून त्यांच्यात वाद सुरू झाले होते. कधी आर्थिक तर कधी कौटुंबिक कारणावरून त्यांच्यात वाद विकोपाला जात असायचे. भावनावरच्या रागातून गगन तिचा पती आणि 2 मुलांनाही त्रास देऊ लागला. त्यामुळे आरोपी भावनाने त्याचा काटा काढण्याचं ठरवलं. त्यासाठी त्याने 2 लाखाची सुपारी देऊन कट रचला. यासाठी तिने शाळेतील 2 विद्यार्थ्यांनाच ही सुपारी दिली. त्यातले 1 लाख रुपये तिने आधीच दिले, तर हत्येनंतर 1 लाख रुपये देण्याचं ठरलं होतं. रात्रीच्या सुमारास विद्यार्थ्यांनी गगनला रस्त्यात गाठलं आणि तिच्या डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार करत त्याची हत्या केली. या घटनेच्या प्रसंगी भावना कदम देखील उपस्थित होती. ज्यानंतर सकाळी पोलीस तपास करत असताना देखील भावना कदम तिकडे पोहोचली आणि गगन मृत झालाय का नाही याची खात्री करत होती.